Satara शहरात डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या बालक मंदिर शाळेत आजी आजोबा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. राज्य सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करावी, सकल हिंदू समाज शाखेची अधिकारगृह फलटण येथे निवेदनाद्वारे मागणी. Satara शहरातील रविवार पेठेत युगंधरा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने सभागृहात महिला बचत गटाचा प्रशिक्षण कार्यक्रम झाला संपन्न. जावली तालुक्यातील जवळवाडी येथे सेल्फी पॉईंटसह विविध विकास कामाचे जवळवाडी ग्रामपंचायत सरपंच सुरेखा मर्डेकर यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. भारत पशुधन प्रणालीवर नोंद करून जनावरांच्या कानाला टॅगिंग करून घ्यावे, Satara शहरातील राजवाडा दवाखान्याचे पशुधन विकास अधिकारी देशपांडे यांनी दिली माहिती. Satara तालुक्यातील आणेवाडी टोलनाका येथे वाई पंचायत समितीच्या स्वच्छता विभागाच्या पथकाने आणेवाडी टोलनाका येथील व्यापाऱ्यांवर दंडात्मक कारवाई. Satara शहरातील कृष्णानगर येथे विद्युत भवनासमोर इलेक्ट्रिकल वर्कर्स फेडरेशन कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सेवेत सामावून घेण्यासाठी ठिय्या आंदोलन. खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज क्रीडा संकुलन येथे दादा महाराज क्रिकेट चषकाच्या बक्षिसाचे करण्यात आले वितरण. Satara जिल्हा परिषदमध्ये तीनशे संगणक एकत्र जोडण्यासाठी लॅन केबल टाकण्याचे काम झाले सुरू. एक एप्रिलपर्यंत होणार काम पूर्ण, बांधकाम विभागाची माहिती. Satara तालुक्यातील खवली येथे फसवणूक करून दुचाकी विकणाऱ्यावर Satara शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Satara शहरातील नागरिकांनी वेळेत घरपट्टी भरून Satara नगरपालिकेला सहकार्य करावे, मुख्याधिकारी अभिजित बापट यांचे आवाहन. लोकसभा निवडणुकीत ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याच्या मागणीसाठी जिल्हा ओबीसी संघटनेने केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. आंतरराष्ट्रीय कचरा वेचक दिनानिमित्त विविध मागण्यांचे कचरा वेचकांचे Satara शहरातून रॅलीद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कराड शहरात अवकाळी पाऊस. कराड शहरातील भेदा चौक, दत्त चौकात कोसळल्या पावसाच्या मुसळधार सरी. कराड शहरातील जुना कोयना पूल येथील खुनाचा गुन्हा उघड करण्यात कराड शहर पोलीस ठाण्याच्या डी बी पथकाला यश.
Satara नगरपालिकेने दिलेल्या अटी व शर्ती भंग केल्याप्रकरणी घनकचरा टेंडर संबंधित संस्थांना देऊ नये, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र वाडकर यांनी केली मागणी. आंदोलन केल्याप्रकरणी बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय सचिव तुषार मोतलिंग यांच्यासह दहा जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मनमाड येथे भिडे गुरुजींची गाडी अडवण्याचा प्रयत्न. सातारा शहरातील शिवतीर्थ येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने नोंदवण्यात आला निषेध. महाबळेश्वर पाचगणीतील बिलमोरिया रोडवरील भाजी मार्केटसमोर इलेक्ट्रिक दुचाकीने घेतला अचानक पेट. या लागलेल्या आगीत दुचाकी जळून खाक. भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या खटाव तालुक्यातील भुरकोडी येथील जवानाचा पुसेगाव वडूज रस्त्यावर शिरसवस्ती येथे अपघाती मृत्यू. सातारा शहराजवळ असणाऱ्या वर्ये येथील के बी पी कॉलेजमध्ये चार विद्यार्थ्यांना चावल्या मधमाशा. मधमाशांच्या हल्ल्यात चार विद्यार्थी जखमी. इयत्ता दहावीच्या लेखी परीक्षेला एक मार्चपासून झाली सुरुवात. सातारा जिल्ह्यात सदतीस हजार सहाशे अठ्ठावन्न विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसले. सातारा शहरातील रविवार पेठेत गीते बिल्डिंग येथे कचरा टाकू नये म्हणून दगडाला शेंदूर लावून करण्यात आली पालिकेच्या कर्मचाऱ्याकडून पूजा. महाशिवरात्रीनिमित्त जावली तालुक्यातील नागेश्वर येथे भरणाऱ्या यात्रेसाठी भैरवनाथ बोट क्लब बामणोली येथील शंभर बोटींचा ताफा सज्ज. सातारा तालुक्यातील वनगळ येथे ऊसाची मोळी अंगावर पडून ऊसतोड महिलेचा मृत्यू. जामीनदार म्हणून बँकेने वसूल केलेली रक्कम परत मिळावी यासाठी एस टी चालक कुंदन तडाखे यांचे सातारा बसस्थानकाबाहेर उपोषण सुरू.